नाव तुमचं ओळख करून द्या.
अ, सर, माझं मूळ गाव अ, सांगली जिल्ह्यातील वाळवा तालुक्यातील वाटेगाव हे आहे. अ, माझं अ, दहावीपर्यंतचं शिक्षण वाटेगावमध्ये झालं. अ, त्याच्यानंतर अकरावी बारावी मी अ, Yashwantrao Chavan college of science Karad इथून कंप्लीट केली आणि माझं ग्रॅज्युएशन इलेक्ट्रिकल इंजिनिअरिंगमध्ये झालेलं आहे, गव्हर्नमेंट कॉलेज ऑफ कराड इथून. त्याच्यानंतर मी स्पर्धा परीक्षांच्या अभ्यासाला सुरुवात केली. अ, सुरुवातीचे एक दोन अटेम्प्ट दिले मी यू पी एस सीचे. त्याच्यामध्ये माझी प्रिलिम्स क्वालिफाय नाही झाली. त्याच्यानंतर मग मी अ, थोडा ब्रेक घेतला आणि त्यामधल्या पिरियडमध्ये माझं लग्न झालं. लग्नानंतर मी पुन्हा अभ्यासाला चालू केली. दोन हजार एकोणीसमध्ये राज्यसेवेची मेन्स दिली, फॉरेस्टची पण मेन्स दिलेली आहे आणि आत्ता दोन हजार वीसची एस टी एची मेन्स दिलेली आहे आणि आता माझा फर्स्ट इंटरव्ह्यू आहे एम पी एस सीमध्ये.
सो तुम्ही इंजिनिअरिंग फील्डमधनं एम पी एस सी क्षेत्रामध्ये येण्याचा निर्णय का घेतला?
सर, मी जेव्हा इंजिनिअरिंगला ॲडमिशन घ्यायचं ठरवलं होतं त्यावेळेला थोडी मला माहिती होती या क्षेत्राबद्दल, M P S C U P S सीबद्दल आणि थोडा ओढा होता की आपण पण अधिकारी बनावं, त्यामुळे मी या क्षेत्राकडे यायचा डिसिजन घेतला.
हं. नाही पण आणि मग इंजिनिअरिंग का नाही ही गोष्ट जस्टिफाय नाही.
अ, सर, इंजिनिअरिंग का नाही याच्या अ, याचं मी असं उत्तर देऊ शकते की अ, जास्ती माझ्या ज्या काही स्किल्स आहेत किंवा मला जे फील्ड वर्क वगैरे जे एक्सपोजर भेटेल ते मला असं वाटतं की या फील्डमध्ये भेटेल M P S C U P S सीच्या ॲज कम्पेअर टू इंजिनिअरिंग.
हं.
तो एक अ, प्रकारचा रुटीन जॉब होऊन जाईल आणि जे नॉलेज आहे ते एकाच फील्डमध्ये वापरलं जाईल.
पण मग तुम्हाला असं वाटलं नाही की आर्ट करून मग आपण गोष्टी विचारण्याचा विचार असतो, आर्ट करून मग अ, या फील्डमध्ये यावं, पण कशाला इंजिनिअरिंग केलं तुम्ही?
हं. अ, हो सर. हां. हां.
तुम्ही जर अभ्यास तेव्हा केला वेळ पण मिळाला असता तुम्हाला.
बरोबर. हो सर. अ, सर, त्या अ, त्यामागं असा एक अ, अ, विचार होता की हे अ, क्षेत्र जे आहे ते अनिश्चितता आहे याच्यामध्ये आणि जर आपले शंभर टक्के देऊनही जर आपण याच्यामध्ये यशस्वी नाही झालो तर मग आपल्याकडे एक प्लॅन बी रेडी असावा, या दृष्टिकोनातून मी इंजिनिअरिंग केलं होतं.
हाताला काही लागलं का तुमच्या?
अ, सर, मला थोडं इन्फेक्शन होतं त्यामुळे I V चालू आहे.
ओके. मला सांगा, एसी मोटर्स आणि डीसी मोटरमध्ये फरक काय आहे?
अ, सर, बेसिक फरक ए सी मोटर आणि डी सी डी सी मोटरमध्ये आहे की ए सी जे आहे आपली electricity, A C motor A C इलेक्ट्रिसिटीवरती work होते आणि डी सी मोटरला आपण चार्ज केलेली बॅटरी वगैरे जी असते ती वापरतो.
हां. आता मोटर आणि जनरेटरमध्ये फरक काय आहे?
मोटर जे आहे ते आपल्याला मेकॅनिकल इलेक्ट्रिकल जे वर्क एनर्जी आहे ती मेकॅनिकल वर्कमध्ये कन्वर्ट करण्यासाठी आपण मोटर वापरतो आणि जनरेटर जे आहे तो आपण जनरेट करतो आपण इलेक्ट्रिसिटी. मग ते अ, कोणती एनर्जी असेल, तुम्ही आता डॅममधली एनर्जी असेल किंवा कोळशापासून बनवलेली एनर्जी असेल, ती तुम्ही इलेक्ट्रिकलमध्ये कन्वर्ट करता, हे जनरेटरचं काम असतं. आणि मोटर जे आहे ते मेकॅनिकल वर्कसाठी आपण वापरतो, म्हणजे इलेक्ट्रिकल एनर्जी मेकॅनिकल वर्क करण्यासाठी.
अच्छा. इलेक्ट्रिकल इंजिनिअरिंगचा महत्त्वाचा उद्देश वाढत आहे की वाढ कमी होते?
सर, मला असं वाटतं की वाढत आहे इलेक्ट्रिकल इंजिनिअरिंगचं महत्त्व, कारण की आपण सध्या रिन्युएबल एनर्जीकडे पण बऱ्यापैकी वळतो आहे आणि आपली एनर्जीची जी नीड आहे तीसुद्धा दिवसेंदिवस वाढते. त्यामुळं या क्षेत्रामध्ये संधी भरपूर आहेत आणि त्याचं महत्त्व पण वाढतं
सर्किट ब्रेकर म्हणजे काय असतं?
आहे. सर्किट ब्रेकर म्हणजे एखादं सर्किट आहे, त्याच्यामध्ये जर फॉल्ट तयार झाला किंवा आपला इलेक्ट्रिकल करंट जर एक्सेसिव्ह झाला किंवा काही फॉल्ट झाला असेल तर ते सर्किट आपण प्रोटेक्ट करतो त्या सर्किट ब्रेकरनी, म्हणजे ते डॅमेज होण्यापासून वाचवतो, त्याच्यासाठी circuit breaker वापरतो.
types of circuit breaker कोणते कोणते? सर्किट ब्रेकरचे प्रकार.
सर, मला सध्या एकच आठवते, ऑइल सर्किट ब्रेकर समथिंग आहे, मला एक्झॅक्ट नाही आठवत आहे त्याचं नाव आता. Sorry sir.
Okay. इल्युमिनेशनचं काय यूज आहे electrical engineering?
Sorry sir.
Traction म्हणजे काय असतं?
ट्रॅक्शन म्हणजे जो आपण फोर्स देतो एखादं रेल्वे आहे किंवा कोणतेही मेकॅनिकल वर्क करण्यासाठी, त्याला ट्रॅक्शन म्हणतात. मोटर यूज करून आपण ट्रॅक्शन प्रोव्हाइड करतो.
डिजिटल सिग्नल प्रोसेसिंग बद्दल काही माहिती आहे तुम्हाला?
सॉरी सर, मला
Digital signal processing.
Sorry sir,
Artificial intelligence electrical engineering मध्ये यूज काय?
नाही सांगता येणार sir, sorry.
You are managing family with म्हणजे फॅमिलीमध्ये कोण कोण आहे?
हो, माझे मिस्टर आहेत आणि सासू सासरे.
मिस्टर काय करतात?
सर, तेही स्पर्धा परीक्षांचे कोचिंग प्रोव्हाइड करतात.
काय नाव?
कैलास साळुंके.
आणि मला सांगा, तुम्हाला काय वाटतं या म्हणजे ॲज अ फॅमिली मॅनेज करून हे मॅनेज करणं कसं वाटतं तुम्हाला? अभ्यास मॅनेज करणं हाऊसवाईफमध्ये काय चॅलेंजेस आहेत तुम्हाला?
सर, ज्या काही आपल्या रिस्पॉन्सिबिलिटीज असतात एक हाऊसवाईफ म्हणून, त्या थोड्या मॅनेज करून अभ्यास करणं थोडं डिफिकल्ट आहे. पण जर घरच्यांचा सपोर्ट असेल, जसा मला माझ्या हे याच्यामध्ये मिळाला, तर मग आपण करू शकतो हे मॅनेज, असं वाटतं मला.
ओके. तुम्हाला असं वाटतं की तुमचे हजबंडचा सपोर्ट वगैरे आहे?
हजबंड किंवा माझ्या सासू सासऱ्यांचा पण सपोर्ट झाला याच्यामध्ये, त्यामुळे मला पॉसिबल झालं ते.
ओके. अच्छा.
बापू बिरू वाटेगावकर ऐकलं का?
हो सर.
कोण?
सर, ॲक्च्युली बापू बिरू वाटेगावकर हे बोरगावचे आहे, सांगली जिल्ह्यातलं. आणि एक त्या समाजामध्ये ज्या काही वाईट प्रवृत्ती होत्या त्याच्याविरुद्ध त्यांनी थोडा हिंसक मार्ग वापरून त्याच्यावर म्हणजे त्यांनी, नाही सर, समाजसुधारक नाही म्हणणार मी त्यांना, हिंसेचा मार्गच त्यांनी वापरला होता त्याच्यामध्ये.
समाजसुधारक आहे. या एकंदर भागामध्ये भरपूर दरोडेखोर निर्माण झाले. त्यांची कादंबरी पण आली फकीरा नावाची, वाचले तुम्ही?
हो हो सर, वाचले.
पण का असे दरोडेखोर का निर्माण झाले?
अ, सर, फकीरा ही कादंबरी जी आहे ती अण्णाभाऊ साठेंची आणि ती वाटेगावमध्येच अ, घडलेली आहे. पण त्या पर्टिक्युलर त्या संदर्भात मी सांगते की अ, त्या गावामध्ये एक अ, उत्सव साजरा व्हायचा, म्हणजे अ, जोगणी उत्सव म्हणून, आणि त्या संदर्भातली ती कादंबरी आहे. आणि त्याच्यामध्ये जो काही अ, व्यक्ती असतो त्याचा खून झालेला असतो आणि म्हणून मग ते पूर्ण अ, कादंबरीचं आहे.
इतर भागात दरोडेखोर नाही होते का?
अच्छा.
अशा घटना तिकडे घडतात.
सर, त्या भागात दरोडेखोर अ, म्हणजे त्या काळामध्ये ते होते स्पेसिफिक म्हणजे.
आता बापू वाटेगाववर पण त्याच प्रकारचे होते ना ते.
अ, हो सर, त्याच प्रकारचे.
परंपरा अनेक प्रकार आहे.
नाही सर, मी असं नाही म्हणणार, म्हणजे बापू.
अण्णाभाऊ साठेचा वारण्याचा वाघ म्हणून पण आहे, ते पण त्याच्यावरच आहे.
अ, हो. मग ते सर, ते जाती व्यवस्था होती त्या, म्हणजे फकीराचं जे आहे ते थोडंफार अ, जाती व्यवस्थेबद्दल पण आणि इंग्रजांच्या विरोधात बंड आणि अ, दोन गावांमधला जा जो काही म्हणजे तिथे अ, संघर्ष होता.
सावकारांच्या विरोधात होते का इंग्रजांच्या विरोधात होते?
सावकारांच्या विरोधात फकीरा नाही नव्हती सर, इंग्रजांच्या विरोधात फकीरांनी नंतर बंड केलं होतं. आणि अ, आधी त्यांच्या वडिलांनी म्हणजे अ, रानोजी मांग म्हणून जे होते त्यांनी दोन गावांमधला संघर्ष जो होता त्याच्या संदर्भातलं ते.
ओके ओके. ते आता सध्या कर्नाटक आणि महाराष्ट्रामध्ये सीमा भागावरून वाद चालला आहे.
हो सर.
तर मग असं वाटतं का सीमा भागातल्या लोकांना महाराष्ट्र पुरेशा सुविधा देत नाहीये?
हं. हं. अ, हो सर, मी थोडं याच्याबद्दल जेव्हा वाचलं तेव्हा असं लक्षात आलं की सीमा भागामध्ये काही प्रश्न आहेत, जसं की पाण्याच्या सुविधा नाही आहेत जास्ती प्रमाणामध्ये, लोकांना पाण्यासाठी अ, कर्नाटकमध्ये जावं लागतं किंवा शाळा वगैरे ह्या पण सुविधा नाही आहेत. तर थोडं आपण तिथे मला असं वाटतंय की महाराष्ट्राची सरकार कमी पडते.
मग वेगळं लक्ष दिलं पाहिजे का सीमा भागातल्या लोकांकडे? वेगळं लक्ष दिलं पाहिजे का? एक्स्ट्रा लक्ष दिलं पाहिजे का?
हो सर, दिलं पाहिजे असं वाटतं मला सीमा भागातल्या लोकांकडे वेगळं लक्ष.
तर मग इतर भागातल्या लोकांना अन्याय नाही का?
अ, नाही सर, म्हणजे त्या भागाकडे लक्ष दे अ, देताना दुसऱ्या भागांवरती अन्याय अ,
मग एकच आहे ना, मग सगळ्यांकडे समान महत्व द्यायचं का?
अ, सगळ्यांकडे समान महत्त्व दिलं पाहिजे सर, पण सीमावर्ती अ, थोडा त्या भागामध्ये जे काही प्रॉब्लेम्स आहेत ते सोडवायला जास्ती प्रयत्न केला पाहिजे असं वाटतं मला सर.
अच्छा, मग वेगळं भागात लक्ष नको द्यायला.
म्हणजे जर आता आपल्या बाकीच्या अ, भागाशी जर आपण तुलना केली तर त्या भागामध्ये पाण्याच्या सुविधा, लाईटच्या सुविधा जर आहेत, पण त्या सीमावर्ती भागातल्या लोकांना थोडा जर कर्नाटकचा जास्ती ओढा वाटू नये किंवा अ, त्यांच्या मनामध्ये आपण कुठेतरी महाराष्ट्रापासून तोडले जाण्याची भावना निर्माण होऊ नये, यासाठी मला असं वाटतं की थोडा प्रयत्न करणं गरजेचं आहे.
ओके. सांगलीमध्ये पूर काय येतात हल्ली वारंवार?
अ, सर, त्याची अ, बरीच कारणं आहेत. अ, त्यातलं पहिलं एक कारण म्हणजे अ, जे आपल्या नदीचा जो अ, भाग आहे त्याच्यामध्ये अतिक्रमण वाढलेलं आहे. म्हणजे लोकांची घरं वगैरे जे आहेत ती नदी भागात आहेत. नदीचं पात्र जे आहे ते रुंद अ, म्हणजे असं अरुंद होत चाललेलं आहे. आणि जे कर्नाटकमधलं अ, किंवा पाण्याचं जे व्यवस्थापन आहे जे आपलं अ, व्हायला पाहिजे ज्या पद्धतीनं, जसं की जुलैमध्ये जेव्हा पाऊस पडतो त्याच वेळेला पूर्ण धरणं भरली जातात, पण तसं न करता थोडासा सेवन्टी फाय पर्सेंट पार्ट जो धरणाचा आहे तो जुलैमध्ये भरला, राहिलेला पार्ट सप्टेंबरच्या पावसाने भरला. ते असं न होता ते जुलैमध्येच हंड्रेड पर्सेंट भरून जातात धरणं आणि मग त्यामुळे तो फुगवटा तयार होऊन अ, पूर येतात. आणि धरणांमध्ये पूर येतात असं नाही सर, म्हणजे जे काही मॅनेजमेंट व्हायला पाहिजे धरणातल्या पाण्याचं, त्या पाण्याचं व्यवस्थापनामध्ये थोड्याशा त्रुटी राहत आहेत आणि त्यामुळे पूर येतात.
त्या धरणांमुळे पुढे देत नाही. बरोबर आहे.
आणि बाकी जे आपले मानवनिर्मित कारणं आहेत ती पण त्याला जबाबदार आहेत.
छंद तुमचे कुठे?
सर मला योगा करायला आवडतो.
ओके, योगामध्ये विशिष्ट योगा की जनरल?
जनरल सूर्यनमस्कार, हठ योगा.
अच्छा, योगा पद्धतीचा ईश्वरावर विश्वास आहे का?
नाही.
नाही. अच्छा, मग एकाग्रता कशावर केली जाते?
एकाग्रता श्वासावरती लक्ष केंद्रित केलं जातं.
श्वासावर.
हो, योगामध्ये श्वासाला महत्त्व दिलेलं आहे जास्त.
कोणी आणली योगा पद्धती?
सर पहिला त्याचा उल्लेख ऋग्वेदात आढळतो आणि जास्ती त्याचं माहिती आपल्याला पतंजली योगसूत्र याच्यातून मिळते.
अच्छा,
हो.
इंटरनॅशनल योगा डे कधी असतो?
एकवीस जून.
ओके, त्या दिवशी का असतो?
त्या दिवशी उत्तरायण संपून दक्षिणायन चालू होतं आणि उत्तर गोलार्धामध्ये त्या तो दिवस सगळ्यात मोठा दिवस आहे. त्यामुळे सूर्यापासून जी एनर्जी मिळते आपल्याला ती पण जास्ती मिळते त्या दिवशी, अशा अर्थाने.
पण दक्षिण गोलार्ध उलट असेल ना तेव्हा?
हो. दक्षिण गोलार्धामध्ये उलट आहे त्या.
ओके. योगा हे भारताचं सॉफ्ट पॉवर आहे समजलं जातं. सॉफ्ट पॉवर काय प्रकार आहे योगा?
हो सर, सॉफ्ट पॉवर म्हणजे जसं की आपण मिलिटरीचा वापर न करता किंवा आपले जे संस्कृती आहे त्याचा वापर करून जर आपण एखाद्या देशावरती एखाद्या देशावरती आपण हे करत असू, म्हणजे आपले विचार किंवा आपली संस्कृती त्यांना द्यायचा प्रयत्न करत असू, तर त्या अर्थाने ते सॉफ्ट पॉवर असं म्हटलं जातं.
भारतात सॉफ्ट पॉवर म्हणलं पाहिजे, हार्ड पॉवर म्हणलं पाहिजे?
भारताची सॉफ्ट पॉवर आहे. आपण मिली हो सर.
सॉफ्ट पॉवर म्हणलं पाहिजे का हार्ड पॉवर नाही?
सर हार्ड पॉवर म्हणजे थोडासा मिलिटरीचा वापर आपण नाही करत, जसं चायनामध्ये आहे, चायनाची खूपच स्ट्रॉंग पॉलिसी आहे ते तशी आपली नाही आहे. आणि आपण आपल्या संस्कृतीचा प्रसार आणि
परवाच्या बजेटमध्ये सर्वात जास्त कुठल्या मंत्रालयाला दिलं पैसे?
सॉरी सर, मला आठवत आहे त्याचं.
ऑफिसरमध्ये अधिकारी होणार कुठले गुण असायला पाहिजे?
सर ऑफिसरमध्ये इंटिग्रिटी असायला हवी आणि कॉन्फिडन्स असायला हवा, त्याच्यानंतर सेन्सिटिव्हिटी असायला हवी थोडी समाजातल्या विविध घटकांबद्दल, असं मला वाटतं.
अजून?
अजून मॅडम कॉन्फिडन्स असायला हवा त्यांच्यामध्ये किंवा हार्डवर्किंग पण हवेत ते. ह्या क्वालिटीज मला वाटतं ऑफिसरमध्ये असायला हवेत.
सगळ्यात क्रुशियल कोणती एकच क्वालिटी तुम्हाला जर विचारलं की सगळ्यात महत्वाची आहे?
मला असं वाटतं इंटिग्रिटी सगळ्यात महत्त्वाची आहे. त्या पदाबद्दल तुम्ही किती म्हणजे हॉनेस्ट आहात, तुमचं काम किती प्रामाणिकपणे पूर्ण करता किंवा तुम्ही किती हे आहात त्याच्यावरती मला वाटतं महत्त्वाचं आहे ते.
महाराष्ट्रापुढच्या महिलांच्या काय समस्या आहेत?
सर, मॅडम, महाराष्ट्रापुढे म्हणजे महाराष्ट्रातील महिलांच्या समोर मला वाटतं आपण आता सध्या बघितलं तर बालविवाहाचं प्रमाण एक महिलांच्या बाबतीत आहे. महिलांवरती जे अत्याचार आहेत ते पण आपण बघितलं कोविडच्या काळामध्ये थोडे जास्तीच वाढले होते. ही एक समस्या आहे. त्याच्यानंतर आपला सेक्स रेशो जो आहे तो पण एवढा चांगला नाही आहे. मग ह्या सगळ्या समस्या आहेत महाराष्ट्रातील महिलांसमोर.
अं, हे सोनम वांगचुक मध्ये उपोषण केलं पण माहिती आहे तुला?
हो मॅम, थोडा आयडिया आहे.
काय कारण त्यावेळी?
मॅम, हिमालयातल्या ज्या हिमनद्या आहेत त्या त्या कमी होत आहेत, म्हणजे त्यांचं जे क्षेत्र आहे ते कमी होत आहे आणि त्याच्याबद्दल त्यांचं ते आंदोलन होतं असं थोडंसं मी त्याच्याबद्दल वाचलं होतं एवढंच.
बरं. डेमोग्राफिक डिव्हिडंड म्हणजे काय तुम्हाला सांगता येईल?
हो मॅम, डेमोग्राफिक डिव्हिडंट म्हणजे आपली कार्यकारी लोकसंख्या जी आहे ती जास्ती आहे ॲज कम्पेअर टू डिपेंडन्सी, त्याच्यावरती कमी आहे कार्यकारी लोकसंख्येवरती. म्हणजे आपली पंधरा ते चौसष्ट वयोगटातली जी लोकसंख्या आहे ती जास्ती आहे आणि त्याच्यामुळे आपण विविध क्षेत्र जसे असतील, कोणती ऊर्जेचं क्षेत्र असेल किंवा आपलं इन्फ्रास्ट्रक्चर असेल, याच्यामध्ये या कार्यकारी लोकसंख्येचा वापर करून घेऊ शकतो. मग म्हणजे हे म्हणजे डेमोग्राफी डिव्हिडंट, लोकसंख्येचा लाभांश असं म्हटलं जातं त्याला.
अमृत काळ म्हणून गव्हर्नमेंट जे नेहमी म्हणत असतं, कुठला काळ आहे?
अमृतकाळ म्हणजे त्यांनी दोन हजार चोवीसपासून दोन हजार सत्तेचाळीसपर्यंत सांगितलेलं आहे. आपण शंभर वर्ष भारताच्या स्वातंत्र्याला पूर्ण होत आहेत या काळामध्ये आणि त्या काळामध्ये त्यां अमृतकाळ मॅम ही ऋग्वेदात म्हणजे जसे आपले युग आहेत कलियुग, द्वापार युग, त्यापैकी अमृतकाळ म्हणजे जसं की स्वर्गातली दारं उघडली जातील असा अर्थ त्याचा पुराण काळातल्यानुसार घेतला जातो. तसा जर त्यांनी म्हणजे आपल्या गव्हर्नमेंटनी ह्या दोन हजार चोवीस सत्तेचाळीससाठी सांगितलेलं आहे की आपलं ज जे काही आपले ग्रोथ आहे किंवा आपण पूर्ण वेगवेगळ्या क्षेत्रामध्ये जी प्रगती करतोय ती जास्त आपली या काळामध्ये होईल अशा अर्थाने.
अच्छा, पण ते खरं आहे असं तुम्हाला वाटतं का? कितपत खरं आहे ते?
मॅम, मला असं वाटतं की आपण जर आपण कंपॅरिझन केली, एकोणीसशे सत्तेचाळीसला आपण स्वतंत्र झालो आणि त्याच्यानंतर आतापर्यंतची आपली प्रगती जी बघितली तर मला असं वाटतं की आपण आहे त्या मार्गावरती. मी असं म्हणेल की आपल्यासाठी तो आशादायक काळ आहे. अमृतकाळ आहे की नाही याच्याबद्दल मी असं नाही सांगू शकत नाही.
हा, हे टेक्टॉनिक प्लेट्स काय असतात?
टेक्टॉनिक प्लेट्स म्हणजे मॅम आपले जे काही पृथ्वी आहे तिचे क्रस्ट आहे ते वेगवेगळ्या प्लेट्समध्ये डिवाईड झालेली आहे. तर त्या ज्या प्लेट्स आहेत त्याच्यामध्ये
हे तुर्की आणि सिरिया कुठल्या प्लेटवर येतं?
सॉरी मॅम, मला आता नाही आठवत.
अजून आताच्या बजेटमध्ये त्यांनी ग्रीन ग्रोथ या टायटलने काही गोष्टी सांगितल्या, कुठल्या होत्या? ग्रीन ग्रोथ मध्ये काय काय येतं?
Sorry ma'am.
आता शेवटचा प्रश्न की प्रशासकीय गतिमानता वाढवण्यासाठी सध्या कुठले प्रयोग चालू आहेत तुम्हाला माहिती आहेत का?
सर, ई चावडी प्रकल्प एक ऐकलेला आहे मी.
ओके, बरोबर.
आणि सर, आता मला एक्झॅक्ट नाव आठवत नाही आहे, पण आपण म्हणजे ई गव्हर्नन्सचा वापर वाढवतोय प्र प्रशासनातली गतिमानता वाढवण्यासाठी.
महिलांच्या सहभागामुळे प्रशासकीय गतिमानता वाढेल का?
हो सर, नक्कीच वाढेल.
कसं काय?
सर, महिला ज्या आहेत त्यांच्यातले जर आपण गुण बघितले तर त्या मल्टीटास्किंग आहेत महिला आणि एक सेन्सिटिव्हिटी असते त्यांच्यामध्ये. तर मला असं वाटतं की या दोन गुणांमुळे प्रशासनातली प्रशासन.
परशुरामांमधील महिलांच्या सहभागामुळे
हो सर.
कसं काय?
सर, महिलांमध्ये जे काही मला पुन्हा तोच मुद्दा सांगेन मी की सेन्सिटिव्ह असतात त्या आणि इंटिग्रिटी मला असं वाटतं महिलांमध्ये जास्ती आहे.
जास्त आहे. हो. बाय.
Thank you.